जय जगदंब, नमो आदेश. मी प्राध्यापक आंधळे सर. आज या ठिकाणी शनिवारचा दिवस आहे आणि सकाळपासून मी लोकांच्या गर्दीमध्ये बसलेलो आहे. जवळजवळ आता मला इथे गर्दीमध्ये बसून बारा तास पूर्ण होतील. आणि जेव्हा एवढा वेळ आपण गर्दीमध्ये बसतो आणि सतत कुठल्या तरी लोकांच्या प्रश्नांची उत्तरं देत असतो किंवा काहीतरी सांगत असतो, तर थोडंसं थकल्यासारखं सुद्धा होतं. तसंच मी थोडासा थकल्यासारखा झालेलो सुद्धा होतो, कारण की अजूनही बरीचशी गर्दी बाकी आहे. परंतु एवढ्यामध्ये एक चमत्कार घडावा असा एक चमत्कार मी या ठिकाणी बघतो आहे, तो तुम्हालाही दाखवतो. तो चमत्कार म्हणजे या ठिकाणी माझ्यासोबत बसलेले गोरक्षराव पाठक आणि त्यांच्या पत्नी सौभाग्यवती स्वातीताई पाठक हे राहणारा आहेत त्या ठिकाणी श्रीरामपूर, शिर्डीजवळ, तालुका असणारा कोपरगाव, जिल्हा नगर. या ठिकाणी यांच्याबद्दल मी चमत्कार का म्हटलं, कारण की या ठिकाणी तुम्हाला सांगतो, दोघंही पती पत्नी अक्षरशः डोळ्यांनी पूर्णपणे ब्लँक आहेत, म्हणजे पूर्णपणे आंधळे आहेत. त्यांना अजिबात नेत्रज्योती नाही, अजिबात दिसत नाही. परंतु कालपासून ते कोपरगाववरून निघले, ते फक्त आणि फक्त जगदंबा देवी संस्थान म्हणजेच आंधळे सरांच्या भेटीला, म्हणजेच माझ्या भेटीला. दोघांनाही डोळ्यांनी दिसत नाही, तरी सुद्धा रेल्वेचा प्रवास करून तिथून पुढे जालन्यापासून देऊळगाव राजापर्यंत बसने प्रवास केला. देऊळगाव राजामध्ये उतरून माझ्या घराचा पत्ता शोधत शोधत माझ्यापर्यंत पोहोचले. आणि जेव्हा आता हे माझ्या समोर बसले तर मला असं वाटलं होतं की निदान यांना थोडीफार दृष्टी तरी असेल. तर मी सहज त्यांना विचारलं की तुम्हाला किती टक्के दिसतं? त्यांनी सांगितलं, सर आम्ही पूर्णपणे नेत्रहीन आहोत, आम्हाला अजिबातच दिसत नाही. आणि मी शॉक झालो, तुम्ही कसे एवढ्या लांब आलात? आणि त्याच्यावरती मला त्यांनी उत्तर दिलं की सर आम्ही तुमचं नाव ऐकलं होतं, तुम्ही फार मायाळू आहात असं सुद्धा ऐकलं होतं, आणि आम्हाला सांगणाऱ्याने सांगितलं होतं की तुम्ही देऊळगाव राजाला श्री आंधळे सरांकडे जा, ते तुमचं म्हणणं नक्की ऐकून घेतील. त्या प्रेमापोटी आम्ही इतक्या लांब येण्याचं धाडस केलं. आणि हे ऐकून माझ्या अशा अंगावरती अक्षरशः काटे आलेले होते. तुम्हाला सध्या हे सांगत असतानाही माझ्या अंगावरती काटे येतात. एवढं कसं कोणी कोणावरती प्रेम करू शकतं हो? एवढं प्रेम करावं आंधळे सरांवरती, एवढं प्रेम करावं ह्या जगदंबा देवी संस्थांवरती, एवढं प्रेम करावं माझ्या विचारांवरती, अक्षरशः भरून येतं या ठिकाणी. मला बोलताना सुद्धा जड होतंय, म्हणजे खरं सांगतो, आणि जास्त नाही बोलणार, फक्त एवढंच बोलेल की आज मला कुठेतरी जगदंबेने सर्टिफिकेट दिलं की तू खरोखर त्या लायकीचा आहेस, खरोखर माझ्यामध्ये काहीतरी क्वालिटी असेल, काहीतरी क्षमता असेल, तेव्हा लोक एवढ्या माझ्या प्रेमासाठी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता आंधळ्या डोळ्यांनी एवढा दूरचा प्रवास करून फक्त माझ्या भेटीसाठी येत आहेत. आणि मी या ठिकाणी लाखपटीने अभिनंदन करतो आणि गोरक्षराव आणि स्वातीताईंचे आभार मानतो की तुम्ही एवढं प्रेम माझ्यावर आंधळ्यासारखंच केलं, आंधळे सरांवरती आंधळं प्रेम केलं आणि एवढ्या लांब आलात. आणि प्रेक्षकांच्या मागणीसाठी एक दोन शब्द तुम्ही इथे माईकमध्ये बोलावे अशी मी तुम्हाला विनंती करतो. मी इथे तुम्हाला हा माईक तुमच्या तोंडाजवळ धरतोय. तुम्ही फक्त मला प्रेक्षकांना हे सांगा की किती दिवसापासून तुम्ही आपलं चॅनल आता ऐकताय युट्यूबला?
मी कमीत कमी दोन महिन्यापासून बघत होतो.
बर.
त्याच्या अगोदर म्हणजे एक दीड महिना अगोदर बघितलं होतं, पण नंतर तुमचे व्हिडिओ गायब झाले होते. परत माझ्या मोबाईलला ते आले आणि परत मी बघायला लागलो. त्यावेळेला माझ्या लक्षात आलं की इथं काहीतरी आहे, देवीचा चमत्कार आहे आणि त्यासाठी आंधळे सर आमच्यासारख्या लोकांना पण दया करतील म्हणून आम्ही या ठिकाणी आलो.
आणि तुम्ही इथे आलेला आहात तर इथे तुमच्याशी वागणूक व्यवस्थित झाली आहे का?
अगदी व्यवस्थित झाली. आम्हाला कुठल्या प्रकारचा काही प्रॉब्लेम आला नाही. देऊळगाव राजाला उतरल्यानंतर एक सस्य सर भेटले, त्यांनी आम्हाला रिक्षात बसून दिलं आणि त्या रिक्षावाल्याला ॲड्रेस पण सांगितला की इथे इथं नेऊन सोड. त्यांनी त्या पद्धतीप्रमाणे आणून सोडलं. नंतर मी आपल्या इतर सहकाऱ्यांना विचारलं या संदर्भामध्ये, त्यांनी सांगितलं का जसं तुम्हाला बोलवलं जाईल तसं आम्ही आतमध्ये घेऊ. मग त्यांनी आम्हाला चांगल्या प्रकारे सहकार्य केलं आणि आम्हाला इथं आपल्यापर्यंत पोहोचवलं.
सहकार्य केलं.
त्यांचे पण आम्ही आभार मानतो ज्यांनी आम्हाला इथपर्यंत पोहोचवलं, आणि आपले पण आम्ही आभार मानतो की देवीच्या रूपाने आम्हाला दैवत आपल्या स्वरूपात भेटलं.
तर या ठिकाणी त्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त केलेलं आहे. आणि मला सांगावं असं वाटतं की काही लोक आंधळ्या व्यक्तींचे व्हिडिओ घेऊन स्वतःची चॅनल पळवतात. म्हणजे उगाच कुठल्या तरी एखाद्या दृष्टी असणाऱ्या माणसाला आंधळ्याचं सोंग घ्यायला लावतात, त्याला स्वतःची पट्टी पडवून ठेवतात, स्वतःच्याच फालतू चॅनलवरती त्यांच्याकडून काहीतरी वाचून घेतलेली स्क्रिप्ट पाठ करून घेतात. तसं इथे कुठलंही कार्यक्रम नाही. म्हणजे आता मी यांचा पत्तासुद्धा या ठिकाणी सांगितलेला आहे. कोणाला हवा असल्यास मी त्यांचा मोबाईल नंबरसुद्धा देईल. बोलायला तर अतिशय मनमिळाऊ आणि मोकळे नवरा बायको आहेत ते. फक्त एक सांगतो, जाको राखे साईया मार सके ना कोई, त्या म्हणीप्रमाणे ज्याला कोणी नसतं त्याच्यासाठी ईश्वर असतो. आणि मी जगदंबेला कळवळून प्रार्थना करेल की शंभर डोळे असणाऱ्याच्या पाठीशी उभी नाही राहिली तरी चालेल, पण आई जगदंबे या दोघा पती पत्नींच्या पाठीशी सदैव उभी राहा. तू त्यांची आई म्हणून त्यांचा सांभाळ कर. आणि मी तुमच्या दोघांना या ठिकाणी शब्द देतो की इथून पुढे जगदंबा देवी संस्थान देऊळगाव राजातर्फे तुम्हाला आजन्म दवाखाना असो, कुठल्याही प्रकारची घरातील काही समस्या असो, उद्या तुमच्यावरती काही संकट आलेलं असो, तुम्ही फक्त आम्हाला एक कॉल करा. मी तुमच्या एका माझ्या खाजगी शिष्याचा मोबाईल नंबरही तुम्हाला देतो की तुम्ही त्यावरती कॉल करू शकता. तुम्हाला सर्व प्रकारची मदत इथून पुढे स्वतः मी करेल.
कारण की मला असं वाटेल की मी तुमची त्या ठिकाणी मदत करतोय म्हणजेच कुठेतरी जगदंबेची सेवाच माझ्या हातून घडते आणि इथून पुढं आपलं हे प्रेमाचं नातं आजन्म राहील असा मी सर्व यूट्यूबच्या जनतेच्या समोर या ठिकाणी असणाऱ्या पाठक कुटुंबाला शब्द देतो. आणि यानंतर एक आवाहन सुद्धा करतो, जर असे कोणी मूकबधीर असतील, नेत्रहीन असतील, अपंग असतील, हँडिकॅप असतील, अशा लोकांना जर माझ्याकडे देऊळगाव राजाला यायचं असेल, अशा लोकांकडून मी एक रुपया सुद्धा फीचा घेत नाही. कालही घेत नव्हतो, आजही घेत नाही, उद्या सुद्धा घेत नाही. तुम्ही माझ्यापर्यंत पोहोचता हीच माझी सर्वात मोठी फी आहे. उलट अशा लोकांची आम्हाला या ठिकाणी गरज आहे, कारण तुमची सेवा करण्यामध्येच मला त्या ठिकाणी जगदंबेची सेवा घडते. पुन्हा एकदा पाठक कुटुंबियांचं या ठिकाणी मी अभिनंदन करतो की तुम्ही एवढ्या लांब येण्याची हिंमत दाखवली, माझ्यावरती आंधळं प्रेम करून येण्याची हिंमत दाखवली. त्यांना माहिती नव्हतं की इथं आल्यावर त्यांच्याशी कशी वागणूक मिळेल, आंधळे सर चांगले बोलतील की वाईट बोलतील, हा माणूस चांगला आहे, लुच्चा आहे की लफंगा आहे. फक्त यूट्यूबवरती माझा व्हिडिओ बघून जर त्यांनी इतक्या लांब येण्याची हिंमत केली तर नक्कीच त्या ठिकाणी त्या माझंही एक कर्तव्य आहे की मी त्यांच्या पाठीशी आजन्म उभं राहावं. त्यांना तो शब्द देत आहे. या ठिकाणी व्हिडिओला पूर्ण विराम देतो. तोपर्यंत सर्वांवरती जगदंबेची कृपादृष्टी राहो. जय जगदंब, नमो आदेश. या ठिकाणी व्हिडिओ ॲक्च्युअली संपलेला होता, परंतु त्यांनी मला एक रिक्वेस्ट केली म्हणून मी पुन्हा व्हिडिओ कंटिन्यू करतोय. त्यांनी मला एक सजेशन असं दिलंय की जे अशा प्रकारचे मूकबधीर किंवा नेत्रहीन असतील अशांना आमच्या संस्थांचा जो मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर वाचता येत नाही, तर तो तुम्ही त्या ठिकाणी आकड्यांमध्ये सांगावा. तर मी या ठिकाणी आजपासूनच ती सुरुवात करतोय. आमचा मोबाईल नंबर आहे seven three eight five eight six seven four six eight. Devanagari लिपीमध्ये सांगायचं झाल्यास त्र्याहत्तर पंच्याऐंशी शहाऐंशी चौऱ्याहत्तर अडुसष्ट, सात तीन आठ पाच आठ सहा सात चार सहा आठ. तर आता या ठिकाणी व्हिडिओला पूर्ण विराम देतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जगदंब.